नमस्कार बालमित्रांनो, भागाकार हा घटक समजून घेण्यासाठी आपण या साहित्याचा वापर करणार आहोत. आता माझ्याकडं इथं काही उदाहरणं लिहून ठेवलेली आहेत. आपण त्यातील एक उदाहरण काढू. अकरा भागिले पाच. माझ्याकडं आहेत अकरा काड्या, तर त्या काड्या मला काय करायच्या आहेत, तर या पाच कपमध्ये विभागायच्या आहेत. आपण आधी एक एक काडी टाकूया. एक, दोन, तीन, चार, पाच. माझ्याकडे अजून काड्या शिल्लक आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. माझ्याकडे काड्या होत्या अकरा, मला त्या पाच कपामध्ये विभागायच्या होत्या. प्रत्येक कपामध्ये आता दोन दोन काड्या आहेत, तर प्रत्येक कपातली संख्या किंवा काड्या हे झालं त्या भागाकाराचं उत्तर. तर उत्तर येईल दोन आणि जी काडी शिल्लक राहिली ती झाली बाकी. तर अकरा भागिले पाच या भागाकाराचं उत्तर आहे दोन आणि बाकी एक.